छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा.
खरवली पंचायत समिती गणामध्ये गोगावल्यांनी भाकरी फिरवली. राष्ट्रवादीच्या माजी पंचायत समिती सदस्या अपर्णा येरुणकर यांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. महाड पंचायत समिती सभापती पदासाठी दावेदार असलेल्या एकमेव खरवली गणामध्ये नामदार भरतशेठ गोगावले यांनी भाकरी फिरवली आहे. 10 पंचायत समिती गणापैकी काँग्रेस पक्षाला फक्त एक जागा खरवली गणातून जिंकता आली होती. मात्र त्याच एकमेव अपर्णा येरुणकर यांनी कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. या मतदारसंघातून महिला ओबीसी आरक्षण पडले आहे आणि याच खरवली गणातून जो उमेदवार निवडून येणार आहे तो थेट महाड पंचायत समितीचा सभापती होणार आहे. अशातच विरोधी पक्षाकडे असणाऱ्या एकमेव सदस्याने देखील शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याने शिवसेनेची ताकद वाढली असून शिवसेनेचा पंचायत समिती सदस्य निवडून येण्यासाठी ग्रीन सिग्नल मिळाला आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.